आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असलेल्या एका महत्त्वाच्या घडामोडीबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे नेते Sharad Pawar यांनी नुकताच एक मोठा दावा केला आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पण या दाव्यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी बोचरी टीका करत Sharad Pawar यांना टोला लगावला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या मंडल यात्रेचा हेतूही त्यांनी उघड केला आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आणि राजकीय नेत्यांचे यावर काय मत आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर Sharad Pawar हे एक दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी नुकतंच नागपूर येथे पत्रकार परिषदेत एक सनसनाटी दावा केला आहे. Sharad Pawar म्हणाले की 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत त्यांची दोन व्यक्तींशी भेट झाली होती. या व्यक्तींनी त्यांना महाराष्ट्रातील 288 पैकी 160 जागा जिंकण्याची गॅरंटी दिली होती. पवार यांनी या व्यक्तींना काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याशी भेट घडवून आणली होती.
मला आठवतं, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक, आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्या दुर्लक्ष केलं.
Election Commission.
आणि
एक minute, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, आणि राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही, आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडं दिलं.
हा दावा त्यांनी अशा वेळी केला आहे जेव्हा Mahavikas आघाडीने निवडणुकीतील पराभवाचा खापर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच EVM आणि डेटा छेडछाडीवर फोडला आहे. पण या दाव्यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. आंबेडकर म्हणाले, Sharad पवारांचा हा दावा म्हणजे वराती मागून घोडे बांधण्यासारखा आहे. आता निवडणुका संपल्या, निकाल लागले आणि आता असे दावे करून काय फायदा? जर खरंच असा दावा कोणी केला होता तर त्यावेळीच त्यांनी याबाबत खुलासा करायला हवा होता. आंबेडकरांनी पुढे असा सवालही उपस्थित केला की जर पवारांना खरंच 160 जागा जिंकण्याची गॅरंटी मिळाली होती तर मग महाविकास आघाडीचा पराभव का झाला? याचा अर्थ असा की एकतर हा दावा खोटा आहे किंवा पवारांनी यावर विश्वास ठेवून चूक केली आहे.
Sharad Pawar असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत. कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. तो जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेला त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, Sharad पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
मग हा दावा खोटा आहे असं म्हणता येईल?
मी खोटा म्हणणार नाही. मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी 2004 पासून असणारा बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतंय.
Prakash आंबेडकरांनी ह्याच पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंडल यात्रेवरही भाष्य केलं. Sharad Pawar यांनी नुकतीच राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलच्या मंडल जनजागरण यात्रेला हिरवा झेंडा दाखवला आहे. यात्रा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये जाणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी ती आयोजित करण्यात आली आहे. आंबेडकरांनी या यात्रेच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलं, ही मंडल यात्रा म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे. पण Sharad पवारांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली असली तरी आता त्यांचा पक्ष आणि त्यांचे सहकारी याबाबत किती गंभीर आहेत हा प्रश्न आहे. त्यांनी असा आरोपही केला की ही यात्रा म्हणजे केवळ राजकीय ड्रामा आहे, त्याचा उद्देश मतदारांना भुरळ घालणं आहे, पण प्रत्यक्षात ओबीसी समाजाच्या हितासाठी ठोस पावलं उचलली जात नाहीत. या प्रकरणावर महाराष्ट्रातील इतर राजकीय नेत्यांनीही आपले मत मांडले आहे. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी Sharad पवारांच्या दाव्याचं समर्थन केलं आहे. ते म्हणाले, Sharad Pawar हे अनुभवी नेते आहेत, त्यांनी असा दावा केला असेल तर त्यामागे काहीतरी तथ्य असणारच. पण आता या दाव्यावर चर्चा करण्यापेक्षा Mahavikas आघाडीने भविष्यातील रणनीतीवर लक्ष केंद्रित करायला हवं. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या मुद्द्यावर भाष्य केलं. ते म्हणाले, Sharad पवारांचा दावा गंभीर आहे. जर खरंच अशी ऑफर आली होती तर ती कोणत्या पक्षाकडून आली आणि त्यामागचा हेतू काय होता हे उघड व्हायला हवं. निवडणूक आयोगाने याची चौकशी करावी.
यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत.
आम्हालाही भेटलेले आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो, देशातलं वातावरण पाहता लोकसभा आम्ही 100% जिंकू आणि ती खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं. पुन्हाच ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो. तेव्हा त्या लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला 60 ते 65 जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो EVMच्या माध्यमातून. आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही, पण त्यांनी इतकंही सांगितलं, तुम्हाला जरी आवश्यकता वाटत नसली तरी समोर जे सरकारमध्ये आहेत त्यांनी अशा प्रकारची योजना EVMच्या माध्यमातून आणि मतदार याद्यांच्या माध्यमातून जे काम केलंय त्याच्यामुळे तुमचं अपयश आम्हाला दिसतंय, आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तरी आमचा विश्वास निवडणूक यंत्रणेवर होता, निवडणूक आयोगावर होता.
मात्र भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दाव्याला फारसं महत्त्व दिलेलं नाही. ते म्हणाले, शरद पवारांचे दावे आणि त्यांचे राजकीय डावपेच याची आम्हाला सवय आहे. निवडणुकीत जनतेने महायुतीला स्पष्ट बहुमत दिलं आहे. आता अशा दाव्यांनी काही फरक पडणार नाही.
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हे आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतो.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनीही पवारांच्या दाव्यावर टीका केली. ते म्हणाले, आमच्या पक्षाला जनतेने पाठिंबा दिला आहे. शरद पवारांचे दावे हे केवळ पराभवाचं खापर फोडण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी आता नव्या रणनीतीवर काम करावं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंडल यात्रेचा उद्देश हा ओबीसी समाजामध्ये जनजागृती करणं आणि त्यांना त्यांच्या हक्कांबाबत जागरूक करणं असल्याचं पक्षाने म्हटले आहे. ही यात्रा ओबीसी सेलचा प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे. रोहित पवार यांनी याबाबत सांगितलं की भाजपाकडून ओबीसी समाजाला घाबरवण्याचा प्रयत्न होत आहे. आमची ही यात्रा समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत सत्य परिस्थिती पोहोचण्यासाठी आहे.
पण Prakash आंबेडकरांनी या यात्रेच्या टायमिंगवर बोट ठेवलं आहे. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, अशा वेळी ही यात्रा काढणं म्हणजे स्पष्टपणे मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न आहे. पण ओबीसी समाज आता जागरूक आहे आणि तो अशा राजकीय डावपेचांना बळी पडणार नाही. Sharad Pawar यांचा हा दावा आणि त्यावर आंबेडकरांची टीका यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230 जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला, तर Mahavikas आघाडीला केवळ 50 जागांवर समाधान मानावं लागलं. यामुळे Sharad Pawar त्यांच्या पक्षावर दबाव वाढला आहे. पवारांचा हा दावा हा पराभवाचा कारण शोधण्याचा प्रयत्न आहे की खरंच त्यांना अशी ऑफर मिळाली होती? याबाबत राजकीय विश्लेषकांमध्ये मतभेद आहेत. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की Sharad पवारांनी हा दावा करून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला आहे, तर काहींचं मत आहे की हा दावा निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा एक भाग आहे. याशिवाय मंडल यात्रेच्या माध्यमातून Sharad Pawar ओबीसी मतदारांना पुन्हा आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे असंही मानलं जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात Sharad पवारांचा दावा आणि Prakash आंबेडकरांची टीका यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. राष्ट्रवादीची मंडल यात्रा आणि त्यामागचा हेतू यावरून ही राजकीय वातावरण तापलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडी या सर्व प्रकरणाला नवं वळण देऊ शकतात. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.